दहिसर पोलीस ठाण्यात पिण्याचे शुद्ध पाण्याचे कूलर उपलब्ध. बृहन्मुंबई पश्चिम उपनगरातील दहिसर पोलीस ठाण्यात रोटरी क्लब ऑफ दहिसर आणि उडान परिवार ज्येष्ठ नागरिक संघातर्फे 40 वनस्पती देऊन सौंदर्यीकरण विकसित करण्यात आले. आज रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी विद्यमान संस्था संघटनातर्फे लीप इंडिया कंपनीच्या वतीनेच थंडगार शुद्ध पाण्याचे ब्लू स्टार कंपनीकडून अद्ययावत कूलर उपलब्ध करण्यात आले. उद्घाटन सोहळा दहिसर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक राम पोटे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून झाले. त्यावेळी सूत्रसंचालन उडान परिवार प्रमुख शिरीष पारिख यांनी केले. रोटरी क्लब दहिसर अध्यक्ष अविनाश नयमपल्ली, रोटरी दहिसर प्रोजेक्ट अध्यक्ष दुर्गेश सळेकर, उडान परिवार दत्ताराम घुगे, रोटरी राजकुमार छड्डा, पांडुरंग आचार्य, सुप्रसिद्ध साहित्यिक श्री रंग प्रभू, विक्रम दावाला, सदानंद नाडकर्णी, विनोद ठक्कर, सदानंद नाडकर्णी उपस्थित होते. आपण पाहूया राम पोटे साहेब काय म्हणाले.
नमस्कार. आज आता जे उडान परिवार आहेत, जे ज्येष्ठ नागरिकांचा एक खूप सुंदर कट्टा दहिसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आनंदनगर येथे वास्तव्यास आहे आणि त्या ग्रुपमधील सर्व जे जे सभासद आहेत ते हे जे आपलं जे सामाजिक कार्य आहे ते पुढं नेण्यासाठी खूप धडपड आणि मेहनत करतात. त्यांचे आणि दहिसर पोलीस स्टेशनचे खूप जवळचे संबंध आहेत. आम्ही आमच्या कोणत्याही सामाजिक कार्यक्रमात त्यांना सहभागी करून घेतो आणि ते स्वतःहून ते सुद्धा आमच्या सामाजिक कोणत्याही कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. मागे त्यांना आम्ही आमच्याकडून विनंती केली होती की आपल्या इथं त्यांनीच एक वेळेस चर्चा झाली असताना वॉटर प्युरिफायर जे दहिसर पोलीस ठाण्यामध्ये जे येणारे कोणी तक्रारदार असतात, भेटी देण्यासाठी येणारे लोक असतात, महिला असतात, अधिकारी असतात, कर्मचारी असतात, त्यांना एक स्वच्छ पाणी मिळावं या हेतूनं त्यांनी त्यांच्या पुढाकाराने रोटरी क्लब दहिसर व लीप इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सौजन्याने त्यांनी एक वॉटर प्युरिफायर दहिसर पोलीस ठाण्याच्या सेवेत देत असल्याचे आम्हाला सांगितले. आणि सदरची चर्चा ही 4-5 दिवसापूर्वी झाली आणि त्यांनी ताबडतोबच खूप या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला आणि एक ब्लू स्टार कंपनीचा खूप सुंदर वॉटर प्युरिफायर दहिसर पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी एकदम <clears throat> install केलेला आहे, ज्यामुळे <clears throat> दहिसर पोलीस ठाण्यात भेट देणाऱ्या सर्वांना एकदम स्वच्छ आणि ताजं पाणी भेटणार आहे. आणि आपण सर्वांनाच माहीत आहे की सर्व हॉस्पिटलमध्ये डॉक्टर लोक सगळ्यांना सल्ला देतात पेशंटला की पाणी खूप पिलं पाहिजे आणि ते त्यात त्यात पाणी जर स्वच्छ असेल तर अजून आपलं आरोग्य हे चांगलं राहील. त्याच्यामुळं हे खूप चांगलं काम आहे जे रोटरी क्लब ऑफ क्लब आणि लीप इंडिया प्रायव्हेट इंडिया यांनी केलेलं आहे. त्यांच्या मी दहिसरच्या पोलीस स्टेशनच्या वतीने आभार व्यक्त करत आहे व त्यांच्या पुढील अशाच चांगल्या कामासाठी माझ्या खूप खूप त्यांना शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.
दहिसर पोलीस स्टेशनमध्ये कामासाठी येणारे जे सगळे तक्रारदार किंवा जे कोणी लोक असतील किंवा आमचा स्टाफ असेल, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, ते सर्वजण स्वच्छ पाणी पितील, ज्यामुळे की त्यांचं आरोग्य वगैरे सगळं सगळं चांगलं राहील. ह्या दृष्टिकोनातून त्याची इन्स्टॉलमेंट वगैरे झालेली आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीचं एकदम एक सामाजिक मानवतेचं काम हे रोटरी क्लब व लीप इंडिया प्रायव्हेट लिमिटेडतर्फे त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे मी दहिसर पोलीस स्टेशनच्या वतीनं खूप खूप त्यांचे आभारी आहे आणि त्यांच्या पुढील अशाच चांगल्या कामांसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
आम्ही रोटरी क्लब ऑफ मुंबई दहिसरचे सर्व मेंबर आहोत. हे आमचे अविनाश दयंपळी आमचे प्रेसिडेंट आहेत, आत्ताचे प्रेसिडेंट. हे आमचे ट्रेझरर आहेत पांडुरंग आचार्य आणि श्रीरंग प्रभूसाहेब आमचे संस्थापक, ज्यांनी 37 वर्षापूर्वी या रोटरी क्लब ऑफ मुंबई दहिसरची जो आहे फाउंडेशन टाकलं आणि ते एकदा गव्हर्नर पण राहिले आहेत संपूर्ण मुंबईचे. तो हा सगळा आमचा जो रोटरी क्लब ऑफ मुंबई दहिसर आहे, 37 वर्षापासून आम्ही दहिसरमध्ये कार्यरत आहोत. ही जवळजवळ 60 ते 70 लोक.